आज थोडंसं वेळ होता म्हणून मी एक मूव्ही पाहिली. ती मूव्ही पाहिल्यानंतर मला सगळ्यात आधी काय करावं वाटलं तर त्या मूव्हीबद्दल एक रिव्ह्यू द्यावा वाटला. त्या मूव्हीचा रिव्ह्यू तुम्ही माझ्याकडनं नक्की ऐका. त्या चित्रपटाचं नाव आहे दे दे प्यार दे 2. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल त्या चित्रपटामध्ये जे काही आहे ते तुम्ही स्वतःही पाहिल्यानंतर आश्चर्यचकित व्हाल आणि मी जे सांगते ते ऐकूनसुद्धा तुम्हाला खूप धक्का बसेल, कारण मलासुद्धा तो खूप मोठा धक्का बसलेला आहे ते ऐकून. 25 वर्षाची मुलगी आहे आणि 55 वर्षाचा अजय देवगण आहे. त्या दोघांचं प्रेम आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. विचार करा, अजय देवगणला स्वतःला तेवढीच एक मुलगी असताना सुद्धा फक्त त्याला पैसे भेटतायत म्हणून त्यांनी ही मूव्ही केली आणि त्याने ते रिलेशनशिपसुद्धा जस्टिफाय करून ठेवली. जगातला कोणत्याही मायबापाला आपल्या बापाच्या वयाच्या माणसासोबत आपल्या मुलीसोबत मुलीचं लग्न लावून द्यायला कधीच कुणीही तयार नसणार आहे. पण त्या मूव्हीमधले आईवडिलांनी ते स्वीकार करावं असा हट्ट डायरेक्टरनी आणि रायटरनी करून ठेवलेला आहे. एकतर हा चुकीचा अट्टहास आपल्या आईवडिलांकडनं ह्या मुलीनं पूर्ण करण्याचा जो काही अट्टहास या चित्रपटामध्ये दाखवला आहे तो इतका नॉनसेन्स वाटलेला आहे. आणि त्यातल्या त्यात ते पटत नसताना रागाच्या भरामध्ये तिचे वडील एका मुलाला मारतात आणि मारल्यानंतर ती त्यांना तिथून बाहेर काढते आणि तिथे ती त्यांना एक शिवी देते. ती इतकी वाईट शिवी आहे की जगातलं कोणतीच मुलगी किंवा कोणताच मुलगा आपल्या आईवडिलांना देणार नाही अशी शिवी ती त्या मुलीनं त्या बापाला दिली. तरीसुद्धा त्या चित्रपटात असं दाखवलेलं आहे की तो बाप उठतो आणि दुसरी दिवशी तिच्या दारात जातो, ती पळून जाते, परत त्या माणसाचा हात म्हणजे अजय देवगणसोबत ती निघून जाते, तरीसुद्धा तो बाप त्या मुलीच्या तिथे येतोय आणि तिची मनधरणी करतोय आणि घरी चल म्हणतोय. त्याचा अट्टहास होता की हे सगळं तुटावं म्हणून, पण तरीही बाप किती चुकीचा आहे हे इतकं व्यवस्थित आणि ठासून त्या चित्रपटामध्ये दाखवलंय. ते बघितलं तर खरंच प्रत्येक आईवडिलांना त्या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी तुम्हा सगळ्यांना सुद्धा त्या गोष्टीचं खूप वाईट वाटेल ते म्हणजे त्या नटीनं घातलेले कपडे. फॅमिली मूव्ही आहे, ती मुलगी फॅमिली फंक्शनमध्ये समोर येते, वडिलांच्या समोर येते, वडिलांच्या समोर बसतीये आणि त्या क्षणाला सुद्धा तिची पूर्ण पोट, तिची पूर्ण कंबर उघडी आहे. तिनं असे एकदमच ब्रासारखी स्टॉप असलेले कपड्यांबद्दल ठीक आहे, चला नाही बोलणार होत आम्ही, पण कुठली मुलगी आपल्या वडिलांसमोर, आपल्या चुलत्यासमोर, आपल्या आजी आजोबासमोर बिना ओढणीचं बसते? पण त्या चित्रपटामध्ये मात्र इतकं व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की हो, ही मुलगी अशी राहू शकते आणि मुली अशा वापरू शकतात, असे कपडे वापरा. पण आपल्या सोसायटीमध्ये असं कुणीही करत नाही, तरीसुद्धा ते बळजबरी आपल्याला ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि इतके वियर्ड कपडे ती मुलगी, ती हिरोईन घालून आपल्या आईवडिलांच्या आणि चुलत्याच्या समोर येताना बिना ओढणीचं सुद्धा ती तिथे येऊन बसताना दिसतीये. आणि विशेष म्हणजे प्रत्येक मूवीमध्ये तुम्ही बघा, प्रत्येक पंजाबी गाणं जे आहे त्याच्यामध्ये दारूचा, सिगरेटचा आणि झुमण्याचा जे काही ते उल्लेख करतात, जाणून बुजून करतात, कारण त्यांना आपली संस्कृतीवर पहिल्यांदा आघात करायचा आहे. त्या चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आजकाल लिप टू लिप किसिंगला सुद्धा हे ॲक्टिंग म्हणून जे काही पुढे ढकलतायत ना, त्या गोष्टीला खरंच खूप जास्त आपण इझी घेतोय, पण खरंच ही इझी घेण्याची गोष्ट नाही आहे. ॲक्टिंग कुठे आली याच्यामध्ये सांगा ना. आणि हे ॲक्टिंग म्हणून आपल्याला ते वाढतायत विनाकारण. ह्या ज्या गोष्टी आपल्या ताटामध्ये हे वाढत चाललेल्या आहेत ना, कोणताही हिरोची एंट्री दाखवा, ठीक आहे, तुम्ही विलन म्हणून दाखवत असताल आणि त्याच्या हातात सिगरेट आणि दारू आहे त्याच्या एंट्रीच्या वेळेस, तेव्हा आपण समजू शकतो. आपण पुष्पा नावाच्या मूवीमध्ये पाहिलंय, सगळे वाईट काम करताना हा हिरो आहे, तरीसुद्धा आपण शिट्ट्या वाजवतोय. दुसरीकडे ठीक आहे, चल विलन होता तो म्हणून तुम्ही त्याच्या हातात ते दिलं असेल, पण कोणत्या हिरोचा, कोणत्या इन्स्पेक्टरचा, कोणत्या पोलिसाची एंट्री जर तुम्हाला पिक्चरमध्ये दाखवायची असली तरीसुद्धा त्याच्या हातामध्ये सिगरेट दाखवलीच जाते. तुम्ही वेबसिरीज बघा, मूव्हीज बघा, कुठेही बघा, 24 तास त्या हिरो आणि ही विलनच्या हातामध्ये, हिरोईनच्या हातामध्ये, हिरोईनच्या बापाच्या हातामध्ये दारूचा पॅक किंवा सिगरेट किंवा काहीतरी हातात दाखवतातच. आणि हे बळजबरी आपल्या डोळ्यासमोर ह्यासाठी आलं जातं कारण आपली नजर यावरती मरावी आणि नजर मेल्यानंतर मग आपण ह्याच्याकडे बरोबर वळल्या जातो. आणि ह्यांचे जे काही प्रोड्युसर्स, जे काही दारूच्या दुकान असणारे हे जे प्रोड्युसर्स आहेत, त्यांचं खप इनडायरेक्टली ते आपल्यावरती मारतात. आणि लिप टू लिप किसिंगला तर मला तर नाही वाटत ही काही ॲक्टिंग आहे. आणि हे बळजबरी ॲक्टिंगच्या नावानं आपल्याला जे काही देत आहेत ते खूप भयावह आहे. या गोष्टी खरंच विचार केल्या पाहिजेत.